गण गण गणात बोते जय गजानन महाराज. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत गजानन महाराज प्रगट दिनाच्या विशेष दिवशी घरच्या घरी पूजा कशी करावी, काय नैवेद्य अर्पण करावे, मंत्र जपावा आणि भक्ती उपाय कोणते आहे. मंडळी, प्रगट दिन म्हणजे फक्त एक दिवस नाही, तर श्रद्धा, भक्ती, सेवा आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी पवित्र दिवस आहे. आजच्या व्हिडिओत आपण घरच्या घरी पूजा पद्धती, नैवेद्य व आरती, मंत्र जप व नामस्मरण, भक्तांचे अनुभव व कथा, जीवनात भक्तीने कसे बदल घडवता येतात हे सर्व जाणून घेणार आहोत. तर प्रगट दिनाची कथा व महत्त्व. गजानन महाराजांचा प्रगट दिवस म्हणजे शेगाव येथे पहिल्यांदा दर्शन झालेला दिवस. या दिवशी महाराजांनी भक्तांना आपली कृपा दाखवली होती. अनेक भक्तांनी सांगितलं की संकटातून मुक्तता, आजार बरे होणे, मानसिक शांतता मिळाली. घरच्या घरी प्रगट दिन साजरा केल्यास संकट कमी होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. एक वृद्ध महिला, ज्यांचे घर आर्थिकदृष्ट्या संकटात होते, प्रगट दिनी भक्तिपूर्वक पूजा करते. काही महिन्यातच घरात आनंद आणि समाधान वाढते. घरच्या घरी पूजा कशी करावी? स्वच्छता. मंदिर किंवा पूजा स्थळ स्वच्छ करा. सजावट, फूल, दीप, हलका सुगंधित धूप, पूजा साहित्य, नारळ, अक्षदा, फूल, दीप, नैवेद्य, आरती, गजानन महाराज आरती. पूजा करताना कोणताही तणाव नसावा. पूजा सकाळी उगवता सूर्य किंवा संध्याकाळी दीपावली सारखी दिवा लावून करा. लहान मुले सोबत असल्यास भक्तीची भावना वाढते. आणि नैवेद्य व भोग. गजानन महाराजांना गोड पदार्थ प्रिय होते. नैवेद्य बेसन भाकर, लाडू, हलवा, उकडीचे हलवे, फळ, भात नैवेद्य अर्पण करावा. मनातील भक्ती ही सर्वात मोठी भेट आहे. याचे सोपे उपाय. घरच्या कोणत्याही पदार्थाचे नैवेद्य अर्पण करता येते, फक्त श्रद्धा असावी लागते. काही भक्तांनी सांगितले की प्रगटदिनी नैवेद्य अर्पण केल्यावर घरात सुख, शांती, समृद्धी वाढली आहे. मंत्र व नामस्मरण. प्रगट दिनाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे नामस्मरण. मंत्र ओम गणगण गणात बोते गजानन महाराज की जय हा मंत्र म्हणावा. दिवसातून 10 ते 15 मिनिटे मंत्र जपणे लाभदायक आहे. जे लोक बसून जप करू शकत नाही ते चालताना किंवा दिवा लावतानाही जप करू शकतात.
मंत्र जपाने मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि मानसिक शांती, समाधान व आशीर्वाद मिळतो. संकटातून मुक्तता, आजार बरे होणे, नोकरी व्यवसायात आशीर्वाद मिळणे सोपे भक्ती उपाय आहे. घरात शांतता टिकवा. धूप, फूल, दीप, 5-10 मिनिटे ध्यान, गजानन महाराजांचे नामस्मरण करावे. वृद्ध व गरजू लोकांना मदत करा. सेवा सर्वोत्तम नैवेद्य आहे. हे उपाय घरच्या घरी प्रत्येक सदस्याने उपयुक्त आहे. गजानन महाराज प्रगट दिन फक्त पूजा अर्चना नाही, तर श्रद्धा, भक्ती, सेवा आणि मानसिक शांतीचा दिवस आहे. घरच्या घरी हे उपाय करून जीवनात सुख, समाधान आणि आशीर्वाद अनुभवता येतो. तर हा माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. गण गण गणात होते श्री गजानन महाराज की जय.